नमस्ते. चिंचेश्वर यात्रेनिमित्त अ, गावातील सर्व युवा वर्गाने एकत्र येऊन अ, चिंचेश्वर स्पोर्ट आयोजित अ, मांगरूळ प्रीमियर लीग पर्व दुसरे मागील वर्षीपासून अ, या स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि मागील वर्षीचा प्रतिसाद बघून ह्या वर्षीसुद्धा या स्पर्धेचं नियोजन केलं आणि गावातील एकशे ब्याऐंशी मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. खऱ्या अर्थानं यात्रेसाठी मुंबईवरून, इतर गावावरून सगळी मुलं गावात एकत्र येत असतात आणि त्यांना एकत्र आणण्याचा हा एक छोटासा प्रयत्न एवढ्या मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला. आणि या स्पर्धेच्या आणि ह्या अ, खेळाच्या माध्यमातून अ, आपण आता युवा पिढीला एकत्र आणण्याचं काम करून अ, त्यांच्या मोबाईलपासून दूर जाऊन व ग्राउंडवरती एकत्र येऊन शारीरिक अ, स- स- अ, त्यांचा विकास व्हावा किंवा अ, स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी अ, खेळाच्या माध्यमातून स्वतःला सक्षम करण्याचा प्रयत्न आम्ही या स्पर्धेमार्फत करत आहे.
आज आमच्या मांगरूळ गावामध्ये चिंचेश्वर स्पोर्ट यांनी मांगरूळ प्रीमियर लीग हे एक चांगलं असं म- मुलांना खेळण्यासाठी एक ग्राउंड तयार करून त्यांनी ज्या मॅचेस भरवलेले आहेत त्यांचे खूप खूप आ- आम्ही धन्यवाद आभार मानतो. आणखीन मांगरूळ गावाला एक नवीन पद्धत चांगली त्यांनी योजना राबवून लहान मुलापासून मोठ्या वयस्कर मा माणसापर्यंत एक एक चांगलासा गावाला एक नीटनेटका असा कार्यक्रम चांगला दा बघण्यासाठी लोकांना क्रिकेटचे मॅचेस असू देत किंवा बाकीचे सामने असू देत हे सुरू केलेले आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांचे मांगरूळ गावच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं ह्या सर्व मुलांचा आम्ही स्वागत करतो आणि त्यांचे अभिनंदन करतो.
नमस्कार. चिंचेश्वर स्पोर्ट्स आयोजित मांगरूळ प्रीमियर लीग पर्व दुसरे खूप सुंदर असं नियोजन यावर्षी सर्व खेळाडूंनी केलेलं आहे आणि या गाव पातळीवरच्या खूप मोठ्या अशा सांघिक स्पर्धा आहेत. क्रिकेट स्पर्धांचा मनमुराद आनंद यावेळेस सगळेच गावातील सर्व खेळाडू चांगल्या पद्धतीनं आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या स्पर्धेसाठी जेवढे जे सगळे देणगीदार आहेत, हितचिंतक आहेत, क्रिकेटप्रेमी आहेत आणि शिवाय आमच्या गावचे मांगरूळ गावचे रहिवासी आहेत, या सर्वांचं मी आयोजक यांच्या वतीने खूप खूप मनपूर्वक आभार मानतो आणि यापुढे सुद्धा या सर्वांनी आमच्यावरती असंच प्रेम ठेवावं आणि आम्हाला सहकार्य करावं हीच चिंचेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
आहे. गावातील सर्व जाती धर्मातील अ, तरुण, सगळे लहान मुलं यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांचे मनापासून अ, आभार. आणि गावात पहिल्यापासून अ, खेळाची आवड असल्यामुळं आम्ही सर्व युवकांनी पुढाकार घेऊन ही स्पर्धा भरवण्याचं आयोजन केलं. त्याकरता आम्ही मागील पा महिन्याभरापासून नियोजन करत आहे आणि त्यात आम्हाला सर्व गावातील अ, वयस्कर, तरुण सहकारी यांची साथ लाभली. त्याबद्दल अ, प्रथमतः मी मांगरूळच्या गावकऱ्यांचा आभार व्यक्त करतो आणि श्री चिंचेश्वराच्या कृपेनं ही स्पर्धा आणखीन भव्य दिमाखदार पुढील वर्षी आम्ही पार पाडू.